पुण्यात झालेल्या गर्भवती मृत्यू प्रकरणी सरकारनं चौकशीचे आदेश दिले आहेत. संबंधित रुग्णालयावर कायदेशीर कारवाई करण्यासह दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं पैशांअभावी गर्भवती महिलेला उपचार नाकारल्यानं संबंधित महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप या महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे. सरकारनं याची गंभीर दखल घेतली आहे असं मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. या प्रकरणी रुग्णालयाकडून मोठी चूक झाल्याचं सांगत अशा चुकीला माफी नसते, सरकार योग्य ती कारवाई करेल असं ते म्हणाले.
दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल में जो घटना है वो बहुत दुर्दैवी है. सारे लोगों पे कार्रवाई होनी चाहिए. जो डॉक्टर्स है, जिन जिन ने ऐसे गलत व्यवहार किए हैं और जो सेवा देनी थी नहीं दी है, उसके वजह से मृत्यु हो गया है. ये बहुत गंभीर घटना है. माननीय मुख्यमंत्री जी ने दखल ली है और इस पर कड़ी कार्रवाई होगी. चाहे तो पुलिस की पुलिस की कार्रवाई होगी, चाहे तो प्रशासन की कार्रवाई होगी, लेकिन इस प्रकार की घटना कोई भी सरकार सहन नहीं करेगी, हम सहन नहीं करेंगे. निश्चित रूप से इस पर कार्रवाई होगी.
अहवाल आल्यानंतर खरी कारणं समोर येतील असं पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी सांगितलं.
झाली असेल तर त्याच्यावर ॲब्सोल्युटली उचित कडक कारवाई करणे आवश्यक आहे. पण त्याच्यावर मला कुठल्याही प्रकारचे भाष्य करण्याच्या आधी माझ्याकडे रिपोर्ट येणे आवश्यक आहे. तर एकदा आमच्याकडे सिव्हिल सर्जनची रिपोर्ट आली तर त्याच्यामध्ये निष्कर्ष येतील की खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी काय काय झालं होतं. त्याच्यामध्ये ते हॉस्पिटलचे स्टेटमेंट पण घेणार आहे, जे अनफॉर्च्युनेटली ज्याची मृत्यू झाली आहे त्याचे नातेवाईकाचे सुद्धा ते स्टेटमेंट घेणार आहेत आणि त्याच्या अनुषंगाने आपण एक निष्कर्ष पण पोहोचू शकतो की खऱ्या अर्थाने कुठे चूक झाली आहे, कोणाची चूक होती, तर त्याच्या अनुषंगाने पुढचे पाऊल उचलले जाईल.
दरम्यान या प्रकरणी रुग्णालयाला जाब विचारण्यासाठी शिवसैनिकांनी आज रुग्णालयाबाहेर आंदोलन केलं. या प्रकरणी लवकरच भूमिका स्पष्ट केली जाईल असं रुग्णालयानं सांगितलं आहे. एस टी.